कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने अलीकडे भारतातील कापसाच्या किमती आणि पुरवठ्याबाबतचा अहवाल प्रसिद्ध केला. भारतातील कापसाचे भाव सध्या आंतरराष्ट्रीय किमतीपेक्षा कमी आहेत. त्यामुळे निर्यात वाढली पाहिजे. पण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात कापसाची आयात आणि निर्यात दोन्ही प्रत्येकी तीन लाख गाठीच्या आसपास होती. या महिन्यात त्रेपन्न लाख गाठी कापसाचा वापर झाल्याचे सीआयएने म्हटले आहे. उच्च आंतरराष्ट्रीय किमतीमुळे कापूस आयात करणे महाग आहे. पण कारखाने अजूनही भारतीय शेतकऱ्यांना चांगला दर देत नाहीत, असा सवालही शेतकऱ्यांचा आहे. वर्षभरासाठी सीआयएचा अंदाज आहे की देशांतर्गत कापसाचा वापर तीनशे अकरा लाख गाठी असेल. केवळ ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये त्रेपन्न लाख गाठींचा वापर झाला आहे. हे दर महिन्याला सव्वीस लाख गाठी आहे. असेच चालू राहिल्यास संपूर्ण वर्षाचा अंदाज होईल. काहीजण म्हणू शकतात की आम्ही अतिरिक्त लांब मुख्य कापूस आयात करतो, त्याचे देशांतर्गत उत्पादन कमी आहे. परंतु सीआयए डेटा दर्शवतो की इतर कापूस देखील आयात केला जात आहे. पहिल्या दोन महिन्यांत बाजारात साठ लाख गाठी कापसाची आवक होती, म्हणजे दररोज सुमारे एक लाख गाठी. डिसेंबरमध्ये आवक वाढली. सीआयएनुसार त्यांनी दररोज दीड लाख गाठी ओलांडल्या. गुरुवारी एक लाख चाळीस हजार गाठींची आयात झाली. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये ही आयात जवळपास दुप्पट झाली. डिसेंबरमध्ये कापसाची आवक जास्त झाली आहे. त्यामुळे किमतींवर दबाव आहे. साधारणतः पन्नास टक्के कापूस ऑक्टोबरमध्ये काढणी झाल्यानंतर पहिल्या चार महिन्यांत येतो. उत्पादनात घट झाली आहे. जोपर्यंत आवक कमी होत नाही तोपर्यंत किमती दबाव कायम राहील. सध्याच्या आवक दरानुसार पुढील एक दोन महिन्यांत जास्तीत जास्त कापूस बाजारात येऊ शकतो. उत्पादनाचे अंदाजही आवकेवर आधारित असतात व बदलतात. कमी उत्पादनाबाबत शेतकरी जे बोलतात ते आवक कमी झाल्यावर स्वीकारले जाऊ.